टेंभी नाक्यावर साकारले हिमाचलमधील जटोली शिवमंदिर देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची एकच गर्दी. धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभी नाका येथील जय अंबे माँ सार्वजनिक धर्मदाय ट्रस्टच्या वतीने आयोजित भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. जय अंबे माँ सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाका येथे भव्य स्वरूपात नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यात येत आहे. शिवसेनेचे तात्कालिक जिल्हाप्रमुख दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते, भक्तांच्या हाकेला धावते अशी भाविकांची श्रद्धा असल्याने नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात टेंभी नाक्यावर मोठी गर्दी उसळते. सध्या मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला देवीची ओटी भरण्याकरता दाखल झाल्या होत्या. तसेच ठाण्यातील प्रशांत कॉर्नरचे सर्वेसर्वा प्रशांत सकपाळ यांच्या परिवाराला देवीच्या आरतीचा मान मिळाला होता. तसेच सर्व ठाणेकर नागरिक सुखी आणि समाधानी राहो अशी प्रार्थना यावेळी प्रशांत कॉर्नरचे मालक प्रशांत सकपाळ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. सदर प्रसंगी जय अंबे माँ सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेतर्फे विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार केले.
आम्ही सांगू की या देवी मातेच्या चरणी नमस्कार करून सांगतो की सर्व ठाणेकरांना देवी आई माते सुखी ठेव. या मंडळाला, आमचा टेंभी नाका मंडळ जो आहे नवरात्र मंडळ, याच्या सगळ्या भाविकांना व सगळ्यांना सुखशांती लाभो व सुख खूप खूप आशीर्वाद दे देवी आई माते. असा दरवर्षी तुमचा प्रोग्राम दरवर्षी होऊ द्या अशी देवी आई माते चरणी, दुर्गा माते चरणी प्रार्थना माझी व आमच्या सर्व कुटुंबाची प्रशांत कॉर्नर तर्फे सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इलेक्शनसाठी मी सांगेन, हे देवी आई माते दुर्गा देवी आमच्या सर्व शिवसैनिकांना व शिंदे सरांना, आमच्या शिंदे साहेबांना खूप खूप शक्ती दे व त्यांना खूप आशीर्वाद दे. असंच सगळं महाराष्ट्राचं सगळं नेतृत्व करण्याची त्यांच्यामध्ये समर्थ दे, सामर्थ्य दे, शक्ती दे.